मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या जेवणाच्या टेबलवर येऊन बसतो. आता सर्वांसमोर मीराने ऑलरेडी ताटं वाढून ठेवलेली असतात, पण आता तो निरूपाकडे पाहतो आणि त्याचबरोबर पंकजकडे आणि मग देविकाकडे सुद्धा. तर अजून या तिघांनीही समोर ताट वाढून देखील एक घाससुद्धा खाल्लेला नसतो. आता तो त्या तिघांनाही विचारतो, काय रे तुम्ही अजून एक घाससुद्धा का नाही खाल्ला? तुम्ही जेवायला सुरुवात करा की. मग आता पंकज, देविका, निरूपा ह्या तिघेही हसतात आणि मग म्हणतात, असं कसं आम्ही जेवायचं अगोदर? तेव्हा सत्या विचारतो, का बरं? मग पंकज म्हणतो, मम्माने कालच सांगितलंय ना की तू आल्याशिवाय जेवायचं नाही म्हणून. तेव्हा सत्या म्हणतो, तुम्ही आणि माझ्यासाठी थांबलात? पं तेव्हा पंकज हसतच म्हणतो, हो अरे तुझ्यासाठीच, खा ना तू पहिला घास, मग आम्ही खातो. तेव्हा मीरा आणि सुधाकर राव हे गालातच हसतात, कारण दोघांनाही समजलेलं नसतं की नक्की झालंय काय. तेव्हा सत्या म्हणतो, आता मी आलोय ना, मग घ्या की खाऊन. तेव्हा निरूपा म्हणते, आधी तू सुरू करायचं मग आम्ही करणार, तू कर की सुरू, मग आम्ही जेवण करतो, असं आता ती म्हणत असते. तेव्हा सत्या आश्चर्याने निरूपाकडे पाहतो, कारण आयुष्यात पहिल्यांदाच ती गोड काहीतरी शब्द बोललेली असते. मग मीरा आश्चर्याने निरूपाकडे पाहते आणि विचार करते, बापरे, सासूबाईंना झालंय तरी काय नक्की. तेव्हा देविका विचारते, मी काही वाढू का तुम्हाला? त्यावेळी आता सत्या तिच्याकडे पाहतच राहतो. मग देविका पुन्हा म्हणते, अहो भाऊजी वाढू का तुम्हाला काही? तेव्हा सत्या म्हणतो की नको, तू तर अजिबातच नको. असं म्हणून तुम्ही माझ्यासाठी थांबलातच का, हा प्रश्न सत्या करतो. निरूपा पुन्हा हसते आणि म्हणते, अरे कर ना जेवायला सुरुवात तू. तेव्हा सत्या विचार करतो, यांना काय झालं असेल मध्ये जाता, असं म्हणून तो त्या तिघांकडेही पाहतो. तर ते तिघेही आज आणि या क्षणी रागात त्याच्याकडे न पाहता त्याच्याकडे पाहून हसत असतात. त्यानंतर सत्याच्या लक्षात येतं, अच्छा म्हणजे काल जे काही झालं त्यानंतर हा बदल आहे म्हणायचा. तेव्हा आता सत्या म्हणतो, हे पहा असं काहीसुद्धा नाही, तुम्ही सुरू करा, काल मी जे काही बोललो त्याबद्दल, असं म्हणून सत्या पुढे बोलणार. तितक्यात पंकज म्हणतो, तुला माफी मागायची आहे का? तेव्हा सत्या धक्क्यानेच त्याच्याकडे पाहतो. त्याचं इंटेन्शन सत्याला समजतं. मग पंकज लगेच शब्द फिरवतो आणि म्हणतो, म्हणजे आम्हाला तुझी माफी मागायची असं आम्हाला म्हणायचंय, पण तू आम्हाला माफ केलंच असणार हो की नाही? तेव्हा सत्या रागातच म्हणतो, सगळं स्वतःलाच बोलायचंय का? मग पंकज एकदम गप्प राहतो. मीराने सगळ्यांना वाढलेलं असतं, पण आता ती आपली उभी असते, सगळ्यांसाठी तिने ताटं वाढलेली असतात. हे सत्या पाहतो आणि म्हणतो, ए धुमकेतू, तू पण बस की जेवायला, अगं बस बस म्हणतोय ना तुला, बस. तेव्हा निरूपा म्हणते, हो बस बस, मी सुद्धा वाढते ना तुला जेवायला, बस अगं बस, असं म्हणून ती आता मीराला ताट वाढते आणि स्वतः जेवायला बसवते. तर आता सत्यासाठी आणि मीरासाठी पहिल्यांदाच ताट वाढलेलं असतं, त्यामुळे आता ते दोघेही एकमेकांकडे पाहतात आणि मग त्यानंतर निरूपाकडे. तेव्हा सत्या आणि मीराला या निरूपाचं, पंकजचं, देविकाचं इंटेन्शन काय आहे समजलेलं असतं. त्यावेळी सुधाकर रावसुद्धा अगदी आश्चर्याने निरूपाकडे पाहतात, कारण हिच्यामध्ये एका रात्रीत एवढा बदल झालाच कसा हा प्रश्न त्यांना पडतो. त्यानंतर सत्या ताटात पाहतो तर लोणचं वाढलेलं नसतं, म्हणून तो विचारतो, मम्मा अगं असं किती दिवस सहन करत राहायचं? तेव्हा निरूपा म्हणते, हे बघ, अरे पुढे जाण्यासाठी दोन पावलं मागं यावंच लागतं आणि दोन पावलं मागे आलो म्हणजे हरणं नसतं. त्यानंतर मीरा म्हणते, मी स्वतः लोणचं घेऊन येते. सत्या म्हणतो, राहू दे मी घेऊन येतो, असं म्हणून तो किचनमध्ये जातो. हे पंकज आणि निरूपाचं अगदी गुलुगुलू बोलणं सुरू असतं. ते पाहून आता सुधाकर राव विचारतात, काय रे तुमच्या दोघांचं काय चाललंय? तेव्हा ते दोघेही पटकन बाजूला होतात. तर सत्या आता त्यासाठी लोणचं घेऊन येतो. नंतर निरूपा एक घास खाऊन पाहते आणि म्हणते की काही पण म्हणा, हा मीराच्या हाताला खूपच टेस्ट आहे. तेव्हा पंकजसुद्धा हरभऱ्याच्या झाडावर आता मीराला चढवत म्हणतो, हो ना मम्मा, अगं तुला माहीत नाही, ती ना खरंच खूप छान आणि टेस्टी जेवण बनवते, हो की नाही पप्पा? तेव्हा आता सुधाकर राव नुसती आपली मान डोलावतात. तर सत्या आता स्वतःला लोणचं घेतो आणि मीराला व सुधाकर रावांना देखील देतो. आता निरूपाला वाटतं मला सुद्धा तो लोणचं देईल या आशेने ती ताट आता त्याच्या पुढे करते, पण सत्या तिच्याकडे दुर्लक्षच करतो. तेव्हा निरूपाचा चांगलाच अपमान होतो. तर पंकज विचारतो, काय झालं मम्मा? तेव्हा ती खुणावूनच त्याला लोणचं घ्यायला सांगते. मग आता पंकज लोणचं घेणार तितक्यातच सत्या आता लोणच्याची वाटीच घेतो आणि सगळं काही लोणचं असतं ना ते आपल्या ताटामध्ये घेतो. तर पंकजचा सुद्धा आता चांगलाच पचका होतो. त्यानंतर सत्या हसतच निरूपाकडे पाहतो. तर निरूपा म्हणते, तुला लहानपणापासूनच लोणचं आवडतं हो की नाही? तेव्हा सत्या आपला हो म्हणतो. आणि मग नंतर निरूपा सुधाकर रावांना म्हणते, हो की नाही हो, आपण लहानपणापासून बघत आलोय ना, याला आवडतं लोणचं, पण आता आम्हाला नको हा लोणचं, तू जेवण करून घे, असं ती सत्याला अगदी लाडाने प्रेमाने म्हणते. तर सगळेच जण गालात हसतात. सर्वांचं आता जेवण करून होतं. इकडे मीरा आता तिच्या रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यानंतर तो व्हिडिओ पुन्हा एकदा स्टार्ट करते आणि पाहू लागते, ज्यामध्ये आता खरंच त्या गाडीच्या ॲक्सिडेंटमुळे तो माणूस गेलाय की काय हे ती पाहत असते आणि कशाप्रकारे तो ॲक्सिडेंट झाला आणि सत्या तिकडे गेला. मग आता तो व्हिडिओ पाहता पाहता सत्याच नेमका तेथे येतो आणि विचारतो, काय गं धुमकेतू, काय चाललंय? मग आता ती म्हणते, काही नाही, तुम्हाला निर्दोष कसं सिद्ध करता येईल ना याचा जरा विचार करतीये, कारण तुम्हाला तर स्वतःची काळजी नाही, मग मला तर घ्यावीच लागेल ना तुमची काळजी. तेव्हा सत्या विचारतो, पण त्याने काय होणार आहे धूमकेतू? अगं मी स्वतः चालत जाऊन पोलीस स्टेशनला गुन्हा सिद्ध करून आलोय आणि त्यांना स्वतः सांगितलंय की मीच हा गुन्हा केला आहे, म्हणून माझ्याकडूनच त्या माणसाचा ॲक्सिडेंट होऊन त्याचा मृत्यू झालाय आणि जो माणूस नेमका मला या सगळ्या प्रकरणातून सोडवणार होता, मला पैशांची मदत करणार होता, तोच माणूस नेमका गायब झालाय. मग काय करायचं? मग त्यानंतर तो म्हणतो, मला वाटतच नाही की मी यामधून सुटेल, कारण पोलीससुद्धा आता आपली साथ देईना झालेत. तेव्हा मीरा म्हणते, अहो अशी आशा सोडून कशी चालेल आता? पोलीस काही करत नाहीये म्हणून सुद्धा आपण होईल तसं फक्त चालून द्यायचं का? आपण आपल्या बाजूने प्रयत्न करायलाच हवा. तुम्ही निर्दोष कसे सुटाल याचाही विचार करायला हवा. आपण मनापासून प्रयत्न केले तर आपण सत्यापर्यंत नक्कीच पोहोचू आणि विजय नेहमी सत्याचाच होतो. सत्या मीराचं बोलणं ऐकतो, परंतु त्याचं मन त्या मान्यच करायला तयार नसतं की असं काहीतरी होईल. मग आता तो म्हणतो, या फक्त बोलायच्या गोष्टी आहेत, पण आपण नक्की करणार काय ते तर सांग. त्यावेळी आता मीरा म्हणते, माहीत नाही, म्हणूनच हा व्हिडिओ मी सारखा सारखा बघतीये ना, आपल्याला या व्हिडिओमधून काहीतरी नक्कीच सापडेल. आता हे बघा, सारखं सारखं बघून माझ्या एक तर गोष्ट लक्षात आली आहे की तुम्ही गाडी चालवत आहात हे कुणीसुद्धा सिद्ध करू शकत नाही, कारण व्हिडिओमध्ये दिसतच नाही की नक्की कोण गाडी चालवतंय आणि कोण नाही. मग आता तुम्ही एक काम करा, हा तुम्ही व्हिडिओ बघा, जरा निरखून बघा आणि तुम्हाला काही आठवतंय का तेवढं सांगा बरं. त्यानंतर आता सत्या खुर्ची घेतो आणि मीराजवळ बसतो. दोघेही पुन्हा पुन्हा तो व्हिडिओ पाहू लागतात. त्यानंतर मीराच्या लक्षात येतं की पुढे तर मी व्हिडिओ पाहिलाच नव्हता, तीन मिनिटापर्यंत पाहिला आणि पुढे तर काही पाहिलंच नव्हतं असं मीराच्या लक्षात येतं. मग मीरा तो पुढचा व्हिडिओ पाहणार असते. सत्याला थोडा व्हिडिओ दाखवत ती विचारते की काही आठवलंय का? तो अजूनही म्हणतो की नाही, मला अजून काहीही आठवलेलं नाही. त्यानंतर आता मीरा म्हणते, मला एक गोष्ट तर समजली, आपण या मेलेल्या माणसाच्या घरी जायला हवं, कारण त्यांच्याकडूनच आपल्याला काहीतरी समजू शकतं. तेव्हा सत्या म्हणतो, हो बरोबर आहे, आपण ना त्यांच्या घरी जाऊयातच आता, कारण जो फसवणारा नालायक माणूस होता त्याने यांना तरी मदत केली आहे की नाही हे आपल्याला कळेलच ना, कारण माझ्यामुळे एक माणूस मारला गेला म्हटल्यानंतर त्याच्या घरच्यांची तरी माफी मागायला हवी असं सत्याचं म्हणणं असतं. तेव्हा मीरा आता म्हणते, हे पहा, अगोदर स्वतःला दोष देणं ना बंद करा, सगळं काही तुम्ही तुमच्या डोक्यातून आता काढूनच टाका. बरं हे सगळं सोडा, आपण त्या माणसाच्या घरच्यांना भेटायलाच हवं, कारण या सगळ्यामध्ये त्या बिचाऱ्या माणसाचा जीव गेलाय. आता आपण एक काम करू, या माणसाचा फोटो लोकांना दाखवू, बघू कोण ओळखतंय का त्याला, आणि कुणी ओळखलं तर त्याचा पत्ता आपल्याला नक्कीच मिळेल. तेव्हा सत्या ठीक आहे असं म्हणतो आणि मीराच्या होला हो करत असतो, जेणेकरून त्या माणसाच्या घरच्यांपर्यंत पोहोचता येईल, त्यांची विचारपूस करता येईल, हा सत्याचा उद्देश असतो. नंतर मीरा आता तो व्हिडिओ पुन्हा पाहते आणि ज्या प्रकारे तो माणूस खाली पडला होता ॲक्सिडेंटमुळे त्याचा असा स्क्रीनशॉट काढून घेते, जेणेकरून तो लोकांना फोटो समजेल आणि त्या फोटोवरून असंही समजेल की हा माणूस कुठे राहतोय, कुणी ओळखत असेल तर त्याच्या घरचा पत्तासुद्धा सांगेल या विचाराने. आणि सत्यालासुद्धा ती तो फोटो दाखवते. मग आता मीरा सत्याकडे पाहतच राहते. तर सत्या विचारात पडतो की खरंच मीरा म्हणते ते सगळं काही वर्क होईल का, माणसाच्या घरच्यांना पटेल का मीच हे सगळं काही केलंय म्हणून, मी तर केलं नाहीये परंतु त्यांना सहानुभूती तर द्यावीच लागेल असा विचार आता तो करत असतो. आणि त्या विचारातच तो आता मीराकडे पाहतो. तर मीरा ही आता सगळ्या गोष्टींचा पुन्हा एकदा विचार करू लागते. तर दुसरा दिवस उजाडतो. त्या त्याच्या मित्राला म्हणजे जिगऱ्याला भेटायला जातो आणि तेथे त्याला भेटल्यानंतर विचारतो आई कशी आहे, तेव्हा आई बरी आहे भावा असं जिगऱ्या म्हणतो. पण तुम्हाला एवढ्या सकाळी सकाळी इकडे का बोलवलं असंही विचारतो. त्यानंतर आता सत्या म्हणतो महत्त्वाचं काम आहे तुझ्याकडे, हे बघ हा जो फोटो आहे ना तो मी तुला पाठवतोय, आपल्या ड्रायव्हर लोकांच्या ग्रुपवर टाक आणि जर कोणी त्या माणसाला ओळखत असेल ना तर तसं सांगायला सांग, कारण त्याच्या घरचा पत्ता आपल्याला मिळायला हवा, तो नक्की कुठे राहतो आणि काय करतो, चालेल ना जिगऱ्या? तेव्हा त्या जिगऱ्या म्हणतो हो चालेल. मग सत्या दुसरीकडे जातो. तेथे बाकावर काही माणसं ही पेपर वाचत बसलेली असतात. तेव्हा त्या माणसांना फोटो दाखवत सत्या आता विचारतो की यांना तुम्ही पाहिलं का, यांना तुम्ही ओळखता का किंवा यांचा घरचा पत्ता माहीत आहे का? तरीही आता ती माणसं नाहीच म्हणतात. तेव्हा सत्या दुसऱ्या माणसांना विचारण्यासाठी शोध घेण्यासाठी पुढे जायला निघतो. दुसरीकडे मीरा हारांची ऑर्डर देता देता आपली त्या माणसाचा फोटो दाखवून आता विचारत असते की तुम्ही यांना पाहिलं का, पण सगळेच जण तिला नाही म्हणतात. दुसरीकडे सत्यासुद्धा मार्केटमध्ये आपला फिरत असतो आणि जो दिसेल ना त्याला तो फोटो दाखवत असतो, पण त्याला प्रतिसाद कुणी असा म्हणावा तसा देत नाही. तर मीरासुद्धा आपापल्या परीने सगळे प्रयत्न आता करू लागते, त्या माणसाचा शोध घेऊ लागते आणि जेथे ऑर्डर असतात तिथे हारसुद्धा पोचवू लागते. काही वेळानंतर आता जो ड्रायव्हरचा पूर्ण ग्रुप असतो त्या ग्रुपवर आता जिगऱ्याने मेसेज केलेले असतात आणि प्रत्येक ड्रायव्हरच्या मोबाईलवर आता ते मेसेजेस येत असतात. रिक्षामध्ये एक ड्रायव्हर बसलेला असतो तेव्हा त्याच्या मोबाईलवर सुद्धा तो मेसेज येतो आणि तो मेसेज तो पाहतो. ते एक रिक्षावाल्यापर्यंत हा मेसेज पोहोचतो तेव्हा आता सगळेजण आपला मोबाईल ओपन करतात, तो मेसेज पाहू लागतात आणि त्या माणसाचा फोटो देखील आणि विचार करू लागतात याला कुठे पाहिलं आहे की नाही. मग आता त्यातीलच एकाने त्या माणसाला पाहिलेलं असतं तेव्हा तो आता लगेचच जिगऱ्याला फोन करतो आणि त्याला काहीतरी सांगत असतो. दुसरीकडे मीरा अजूनही आपली हारांची ऑर्डर देता देता काही माणसांना फोटो दाखवत असते, पण सगळेच जण तिला आम्ही ह्याला पाहिलं नाही असंच म्हणत असतात. पण मीरा अजिबातच हरत नाही, ती पुन्हा पुन्हा आपले प्रयत्न सुरू ठेवते. त्यानंतर त्या दोघांनीही ठरवलेलं असतं, म्हणजे सत्या आणि मीराने एका टपरीजवळ भेटायचं. सर्वांना विचारल्यानंतर सत्या आता अगोदरच टपरीजवळ येऊन बसलेला असतो आणि पूर्णपणे बिचारा चालून चालून थकलेला असतो. मीरा काही वेळानंतर तेथे जाते आणि विचारते, काही समजलं का? तेव्हा सत्या म्हणतो, तुला काही समजलं का ते सांग अगोदर. तेव्हा मीरा म्हणते, नाही समजलं. मग सत्या म्हणतो, मलासुद्धा काहीच समजलेलं नाही. तेव्हा सत्याला आता खूपच वाईट वाटतं की सकाळपासून मी एवढा त्या माणसाचा फोटो दाखवून सर्वांना विचारतोय, पण कुठून काहीच इन्फॉर्मेशन मिळत नाही आहे, म्हणून तो उदास असा बसलेला असतो. तेव्हा मीरा त्याला समजावते, अहो तुम्ही अशी हार मानू नका ना प्लीज. अहो अशी हार मानली तर कसं होणार आपलं? आपण खऱ्या सत्यापर्यंत कसं पोहोचणार तुम्हीच सांगा बरं. कारण जर आपण शोधलं ना तर देवसुद्धा सापडतोच, आणि हा तर फक्त माणूस आहे, तो सुद्धा आपल्याला सापडेल, नका काळजी करू. आपल्याला त्याचा पत्ता फक्त मिळाला पाहिजे ना, बस झालं मग, बाकी काही नको. सत्य म्हणतो, हो ना बाई, पत्ता तर सापडला पाहिजे, पण तो पत्ता कसा मिळणार सांग बरं आता तू. तेवढ्यातच एक रिक्षावाला तेथे येऊन उभा राहतो आणि सत्याकडे जातो, विचारतो, काय रे सत्यदादा, तू इथे आहे का? मग सत्या म्हणतो, हो इथेच आहे बाबा, कुठे जाणार मग? मीरा विचारते, काय झालं भाऊजी? तेव्हा आता तो माणूस सांगू लागतो रिक्षावाला की सत्यदादा, अरे माझ्या मोबाईलवर एक फोटो आला होता, असं म्हणून तो फोटो तो दाखवतो सत्याला. तेव्हा सत्या विचारतो, काय झालं मग या फोटोचं, तू या माणसाला ओळखतोस का? तेव्हा आता हो, अरे दोन आठवड्यापूर्वी माझ्या रिक्षातून सोडलं होतं, मला चांगलाच माहीत आहे हा. मग सत्या म्हणतो, दिवसभरामध्ये तू एवढी भाडी मारतोस, नेमका हाच कसा काय तुझ्या लक्षात राहिला? तेव्हा तो रिक्षावाला सांगू लागतो, झालं काय किस्सा की मी याचं भाडं सोडवायला गेलो, म्हणजे याला घरी सोडवायचं होतं आणि याला घरी सोडवायला गेल्यानंतर त्याच्या गल्लीमध्ये एक कसला तरी कार्यक्रम होता. तो कार्यक्रम होता म्हणून गर्दीसुद्धा होती, भला मोठा स्टेज होता. मी त्याला म्हटलं की मी तुला इथेच सोडतो किंवा माग मागच्या गल्लीत सोडतो, पण तो माझ्याबरोबर एवढी कटकट घालायला लागला, एवढी किरकिर घालायला लागला आणि मला या गर्दीतूनच घरापर्यंत सोडव अशी डिमांड करायला लागला. मग माझाही नाईलाज झाला आणि त्याने त्याचंच म्हणणं खरं केलं, मला त्याच्या घराजवळ अगदी घेऊनच गेला. तेव्हा सत्या विचारतो, तुला त्या माणसाच्या घरचा पत्ता माहीत आहे का? तेव्हा आता तो रिक्षावाला म्हणतो, हो मला माहीत आहे, तुम्हाला कुठे जायचं आहे का तिकडे? सत्या म्हणतो, हो आम्हाला त्याच्या घरी जायचं आहे, मी सोडतो की तुम्हाला मग, असं रिक्षावाले म्हणतात. तेव्हा सत्या आणि मीरा दोघेही त्याच्या रिक्षात बसतात आणि त्या ॲक्सिडेंट झालेल्या माणसाच्या घरी जायला निघतात. आता काही वेळातच ते दोघेही आता त्या माणसाच्या घराजवळ येतात आणि मग त्यानंतर रिक्षावाले काका ते घर त्याचं दाखवत म्हणतात, हे पहा, हे घर आहे त्याचं, तुम्ही तेथे जाऊ शकताय आता. मग सत्या आणि मीरा आता त्या घराकडे पाहतच राहतात. मग सत्या आता त्या रिक्षावाल्याला पैसे देत असतो तर त्याचा तो मित्र असतो ना, तो घेतच नसतो, पण सत्या जबरदस्तीने आता पैसे देतोच आणि मग ते रिक्षावाला तिथून जातो. काही वेळानंतर सत्या आणि मीरा दोघेही आता त्या घराजवळ येतात. त्या घरावर आता संजय साखरे या नावाची पाटी असते. त्या घराजवळ जात आता मीरा दार ठोठावते तेव्हा आता काय कटकट आहे असं आतून एक बाई मोठ्याने बोलत येते आणि दार उघडते. दार उघडल्यानंतर ती रागातच विचारते, काय काय काम आहे काय तुमचं आणि कशाला आलात तुम्ही इथे, आहात कोण तुम्ही इथे, असे खूप प्रश्न ती विचारते. तेव्हा मीरा विचारते, हे घर संजय साखरेंचंच आहे ना? तेव्हा ती बाई रागातच म्हणते, पाटी पाहिली ना तुम्ही, मग कुणाचं असणार हे घर, असं म्हणून ती जरा चिडते. हा आता मीरा म्हणते की हो बरोबर आहे, पाटी पाहिली आम्ही, तर जरा वेगळंच काम आहे. तेव्हा त्या बाई विचारतात नक्की कसलं काम आहे. मीरा आता शांतपणे म्हणते, ते संजय साखरे आहेत ना, ते ॲक्सिडेंटमध्ये गेले आणि त्यांच्याच घरच्यांना आम्ही भेटायला आलो आहे. आता असं म्हटल्याबरोबरच संजय साखरे ती त्याची बायकोच असते, ती थोडी घाबरते मीरा आणि सत्याला पाहून आणि लगेचच आपलं मंगळसूत्र असते ना त्याच्यावर पदर घेते आणि ते झाकून ठेवते. त्यानंतर ती मीरा आणि सत्याला कळू न देता आपल्या डोक्यावरची लाल टिकलीसुद्धा काढून ठेवते. हे सगळं आता मीरा पाहत. नंतर त्या संजय साखरेची बायको म्हणते, या आता, असं म्हणून ती थोडी स्माईल देते. त्यानंतर मीरा आणि सत्या दोघेही घरात जातात. तर आता त्या संजय साखरेचे आईबाबा तिथे बसलेले असतात. तेव्हा ते तिच्याभोवती आता कचकच करत असतात आणि म्हणत असतात की काय सून आणून ठेवली आहे घरात. तेव्हा ती म्हणते की तुमचं झालंय ना, आता उठा बरं. मग आता मीरा आणि सत्या हे सगळं पाहत असतात. तेव्हा संजयची आई म्हणत असते की अजून एक वाटी आण की मला. मग आता ती लगेचच ॲक्टिंग करू लागते आणि म्हणते, काय हो, कसे आहात हो तुम्ही आईबाप, तुमचा मुलगा जाऊन वीस दिवससुद्धा झाले नाही आणि तुम्हाला आमरस वरपायचा आहे का? तेव्हा संजयचे वडील म्हणतात, कोण गेला, कुठे गेला आणि कसा केव्हा गेला, असं म्हटल्याबरोबर मीरा सत्या धक्क्यानेच त्यांच्याकडे पाहतात आणि ज्याला जिकडे जायचं असेल ना तिकडे जाऊ दे, पण मला तू आमरस दे. मग आता ती बाई जरा घाबरते आणि त्या बाबांकडे जात म्हणते, नाना असं काय करताय, अहो हे गेले नाहीत का वीस दिवसांपूर्वी, असं म्हणून मीराला ती सांगते की वय झाल्यामुळे त्यांच्या काही गोष्टी लक्षात राहत नाहीत. नाना तुम्ही आतमध्ये चला बरं, मी तुम्हाला आमरस नंतर देते हा. मग आता ते आतमध्ये गेल्यानंतर सून असते ना ती म्हणते, सासूबाई तुम्ही सुद्धा आतमध्ये चला. तेव्हा त्या सासूबाई म्हणतात, नाही मला अगोदर टी व्ही बघायचा आहे, तर आता टी व्ही बी व्ही नंतर बघा किंवा संध्याकाळी पहा, पण आता इथून उठा, असं म्हणून ती आता तिच्या सासू सासऱ्यांना तिथून घालवून देते. आणि तेथे रडण्याची ॲक्टिंग करत खूपच असा तमाशा करते की खरंच माझा नवरा गेलाय म्हणून आणि रडत असते. तेव्हा सत्या आणि मीरा तिच्याकडे पाहतच राहतात. मग त्यानंतर ती खूपच ड्रामा करू लागते आणि म्हणते, गेले हो गेले, चांगले धडधाकट होते. आदल्या दिवशी मला जिलेबी त्यांनी खायला आणली होती. आणि रडता रडता म्हणत असते की तुम्ही आत्ता पाहिलंच असेल ना, आमरस केलाय. त्यांना ना गोड खायला खूप आवडायचं आणि म्हणूनच आम्ही ते गेल्यानंतरही त्यांच्या आठवणी तशाच वाढत गोड बनवतोय आणि आजसुद्धा आमरस बनवलाय. तुम्ही काही चुकीचं समजू नका हा. तेव्हा मीरा पुढे जाते आणि म्हणते, नाही नाही ताई, अहो आम्ही काहीही चुकीचं समजत नाही, तुम्ही ना अगोदर शांत व्हा जरा. तेव्हा आता त्या बाई रडत असतात आणि म्हणतात की हे गेल्यानंतर ना सगळं माझ्यावरच आले. मग आता ती सासू सासऱ्यांबद्दल सांगू लागते आणि म्हणते, त्यांना तर काही जमत नाही, सगळं काही मलाच पाहावं लागतंय. असं सांगून ती खोटं खोटं रडते. तर सत्याला खूप वाईट वाटतं. त्यानंतर ती म्हणते, त्यांनी चार पैसे गाठीशी बांधून सुद्धा ठेवले नाहीत. आता हा सगळा संसाराचा डोलारा मलाच ओढायचा आहे, मलाच सांभाळायचा आहे. मग मीरा आणि सत्याला खूप म्हणजे तिच्याबद्दल खूपच वाईट वाटतं आणि ते दोघे तिच्याकडे पाहतच राहतात, तिला सहानुभूती देण्याचा प्रयत्न करतात. पण ती आता खूपच अशा वेगळ्या पद्धतीने बोलू लागते आणि तिचं दुःख व्यक्त करू लागते. तेव्हा सत्या मग विचारतो, त्या गाडीवाल्याने तुम्हाला काही मदत नाही केली का मग? तेव्हा त्या म्हणतात की नाही, आम्हाला काहीही कोणी मदत केली नाही, असं म्हणून ती बाजू सावरून घेते. मग सत्या आणि मीरा या दोघांनाही खूपच टेन्शन येतं की त्या गाडीवाल्याने यांनासुद्धा मदत केली नाही, तो फ्रॉड होता आणि यांनाही फसवले आणि मलाही फसवले असं समजता सत्याला खूप टेन्शन येतं आणि तो मीराकडे पाहतच राहतो. सत्या म्हणतो, म्हणजे तुम्हाला नाही मदत केली ना, आम्हालाही नाही केली, म्हणजे सगळ्यांना अगदी तो वेड्यातच काढून गेला म्हणायचं. मग त्या बाई खूपच रडू लागतात, डोक्याला हात मारून घेतात आणि म्हणतात, आता त्यांचा विरह सहन करायचा, बाकी काय पैशांचं तर सोडूनच द्या, माझ्या संसाराचा गाडा मलाच ओढावा लागेल, असं म्हणून ती अजूनच रडू लागते. आता याच गोष्टीचा सत्याला खूप म्हणजे खूप त्रास होऊ लागतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सत्या आणि मीरा दोघेही मार्केटमधून चाललेले असतात. तर समोरूनच आता संजय येतो आणि नेमका मीराची आणि त्याची धडक होते. मीरा म्हणते, अरे. मग मीरा आता त्याच्याकडे पाहतच राहते. तो म्हणतो, सॉरी, खरंच सॉरी ताई, चुकूनच धक्का लागला, ते फोनवर होतो ना म्हणून काही समजलं नाही, त्यामुळे खरंच सॉरी ताई, असं पुन्हा पुन्हा तो म्हणतो. तेव्हा मीराच्या लक्षात येतं, हाच तर संजय आहे. तो पुढे जाणार तितक्यात मीरा त्याची कॉलर पकडते आणि विचारते, एम जी रोडवर तुझाच ॲक्सिडेंट झाला होता ना रे? तेव्हा संजय खूपच घाबरतो. तर सत्यासुद्धा तेथे येतो आणि त्याच्याकडे पाहतच राहतो. आता फायनली सत्या आणि मीराला संजय हा अगदी जिवंतच सापडलेला असतो आणि तोही अगदी धडधाकट असतो. सत्या आणि मीरा आता दोघेही त्याच्यावर खूप चिडलेले असतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.